आता भारीतला आणलाय.
पप्पाची त्यांचीच पप्पा तो.
हा.
हे काय आहे असं?
अरे तुला नाही समजत, तेरा लाख रुपयाचं जॅकेट आहे ते.
अरे बाबा बाबा, अजून कमी बोललात वाटते मला.
तेरा लाख रुपयाचं नाही.
रांगोळी कधी करणार आहे तू? अरे साडे दहा वाजले. आता या मोठ्या बॅगेत घेतलंय पाणी गरम थोडंसं आणि आता छाती शेकून झाले, आता पाठ शेकून घेते. बघूया. आमच्या आमच्या इथं राहतं ना म्हणजे प्रणय दादा आहे, त्यांनी सांगितलंय की असं केल्यावर जरा कफ रिलीज व्हायला मदत होते, म्हणजे पातळ होतं. आणि मग काय कॅमेरा असं होते मला काय माहिती, आणि मग पडतं कफ, उलटी होते. आणि काय गुणाले हाय गौरांच्या याचा आहे. हा काय घेऊन येतील ना त्याचा आत्ता पत्ता नाही, नुसते पैसे वेस्ट करतात.
घ्यायचं तर
पण या घालेल का असा बघा तुम्ही.
या श-
आ गेल्या वेळेला पण असले चार घेऊन आले येड्यासारखे, नुसते पडले तिथं
पडलेत. हे पोऱ्या घालेल ना माझा
पप्पा. हे बघा, दरवर्षीप्रमाणे असंच असतंय आमचं डेकोरेशन. अजून थोडंसं बाकी आहे. माझा असा विचार होता की ते हे आहेत ना असं ते काय बोलतात तोरण, याला गुंडाळायचं, मग अजून छान दिसलं. हॅलो गुड मॉर्निंग, कशात सर्व मस्त ना? I hope तुम्ही सर्व मिळत असाल आणि आज मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. तर आता बाळाच्या कफमध्ये काय हेच नाही आहे, काय समजत नाही. गौरांश पाय काढ ना.
अरे नाही शू
तर आता मी ह्याच्यात गरम पाणी आणलं, यांना सांगितलं छोटीवाले भेटते याच्यात, तर छोटीवाले आणा. हां, हे पैजण साधेवाले मी आता घालणार आहे, कारण पाय मुंडे मुंडे आहेत आणि घ्यायचेत मला. माझ्या आहेत चांदीचे ते ख तुटले, एवढे कशा बघते.
सोन्याचे घे ना,
अरे बाबा.
सोन्यासारखं.
आणि यांना साधे घेतलेले किंवा साधे म्हणजे घातलेले आवडत नाहीत बिलकुल, त्यांना माहितीच नाही, त्यांच्या नकळत घेतले मी. आता पाय मुंडे कसे आणि मी घेते तर आमच्या इकडनंच पनवेल साईडनं घेते. तर मला काय आता जायला भेटणार नाही सध्या, बघू कधी.
तू पुरी एक दोन
नको गौरांश त्याला सतवू नको बिलकुल, त्याला त्रास होते. बघू याच्यानं कफ रिलीज होतं बोलतात, जरा छाती शेकून किंवा पाठ शेकून बघूया, नाही तर मग संध्याकाळी न्यायला लागेल. असं म्हणजे त्याचा कफ पडतच नाही असं करते, डोक्याला टेन्शन आलं. चला ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, बघूया काय होते काय नाही ते. आज सोमवार आहे, गेलो होतो संध्याकाळी मंदिरात सुद्धा, बघूया कसं काय होते. पहिलं शेकवते त्याला.
ओ
रांगोळी कधी करणार आहे तू? अरे साडे दहा वाजले. आता या मोठ्या बॅगेत घेतलंय पाणी गरम थोडंसं आणि आता छाती शेकून झाले, आता पाठ शेकून घेते.
बघूया. आमच्या आमच्या इथं राहतं ना म्हणजे प्रणय दादा आहे, त्यांनी सांगितले की असं केल्यावर जरा कफ रिलीज व्हायला मदत होते, म्हणजे पातळ होतं. आणि मग काय कॅमेरा असं होते मला काय माहिती, आणि मग पडतं कफ, उलटी होते. आणि बघूया. आम्ही काल छोटी पिशवी बघत होतो पण नाही भेटली.
एवढीच छोटूचा बब्बू आहे.
तिकडे दादर साईडला भेटतात ना खूप सारे, असं मोठी छोटी. जा ना गौरांश. तर मग या जाणते, बघूया तोपर्यंत. सकाळी काल पण असं सकाळी एकदम असा आला ना खोकला झोपायला. तर किती वाजल्यापासून जागा आहे हा, जवळजवळ साडेपाच सहा वाजल्यापासून थोडा झोप. गौरांश तुला ऐकायला येते का? बिलकुल ऐकत नाही गौरांश.
मम्मा, यो कोण आहे?
तू आंघोळीला जा, उठ पटकन उठ, तू जा आंघोळीला.
यो कोण आहे सर? यो कोण आहे?
कोण आहे तो?
कोण आहे? बाल का?
शाणा बाळ आहे ते माझं, ते शाणं बाळ आहे, तू येडं बाळ आहे.
कोणाच्या बाल आहे? आणि कोणा त्याचे नाव काय आहे?
म्हणाली सोड,
तू आलीस ना तर जेवणाचं बघ, मी भांडी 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 बिंडी ते बघ, पाण्यातलं ते बघते. हळद एवढ्याला एक तर त्रास होतो, तुला सांगतो ते ऐकत नाही तू.
जा लवकर जा ना.
काय
पा बादली भरले का? कोण चालले आंघोळीला?
मेघना गेले,
बघितला?
नाही बघितलं.
मेघना तुझी झाली का त्याला ठेव का?
चल नको, तू झोपलाय ना गौराई, तो तुला काय समजते का नाही?
मम्मा, मला असं सोडून तुझं बाहेर पाहिजे.
पाहिजे सतवायला, त्याला लाड करायचे नाही, नीट बोला हे करायचं नाही.
लाडकं.
मला असं बाल पाहिजे, मला असं बाल पाहिजे. आणि काय करतंय
रंगपेटी रंगपेटी रंग रंग रंग.
त्याचं नुसतं हे करतंय. अरे टाकते बॅगेमध्ये. आजचा दिवस शाळा असेल, उद्यापासून सुट्टी आहे का काय तर बघूया.
हा हा उद्या.
देवा याच्याने फरक पडू दे याला. कपचं एवढं झालंय ना,
पप्पाच्या गाडीला काय झालं बघ आज,
काय झालं?
बंद पडली पप्पाची गाडी. मग बाबाची घेऊन ये. बाबा बोलले जा, तो बोलत होता मी बघते. बाबा बोलले लेट होतंय, जा तू आपली माझी घेऊन.
मग याला सोडायला आता
जाईल तो,
भाऊंना बरं बघा चालू करून यांची होतंय का?
नाही तो जाईल, तो बरोबर नेईल तो, त्याचं नको टेन्शन घेऊ. मी येते मंदिरात ना.
धुली नाही ना तरच असं होत.
हा मग ते पप्पाला शिकव ना तू,
हां
टकले.
पप्पा तुला धुवत नाही ना म्हणून तसं होतंय.
कसं होतंय कॅमेरा. चला शिकवून घेते याला. चला दरवाजा ओढ, दरवाजा ओढ.
बापरे, एवढा राग येते ना पोरावर की असं काम, एवढा राग येते. आता तो पोऱ्याला उठवला असेल. असा पोरगा आहे ना हो, केस विंचरलेली बघा कशी वाट लावली त्या केसांची. चलो आज शाळेत सोडायला मी जाते, मग आणायला हे जाते. आज लेट सुटेल ना. चलो पप्पा.
आणायला कोण जाणार? कोण पप्पा?
चला मंडळी, जेवण झालेलं आहे माझं. त्याला सोडून आले आणि जेवली वगैरे जेवले वगैरे. आणि आई आणि ताई गेलेले आहेत बा बाहेर. तर मी जेवून झाला, व्लॉग अपलोड केला. तिकडं चाललं आहे सगळे डेकोरेशनची तयारी. दरवर्षीप्रमाणे सेम थीम, बाबांना जसं येतात तसे बाबा बनवतात. मी यांना किती वेळा सांगितलं की असं सांगा असं सांगा, पण हे लोकांना दोघं एवढी मदत नाही करत, त्याच्यामुळं ते त्यांना येतं तसे ते बनवतात, म्हणजे करतात. तर आता व्लॉग एडिट करून अपलो एडिट नाही अपलोड करून झालेला आहे. आणि आता मी ब्लाऊज शिवलेला आहे, पण त्याच्यावर त्या साडीला फॉल नाही बसवली, तर आता मी त्याला फॉल बसवते. नाडी काल घेऊन आले तर ती बसवते. असं दोन कामं करते. वाजलेत तीन तीन वाजलेत. बघूया थोडासा आराम करायला बरं, नंतर भेटला तर बरं होईल. आता थोडी वाळवती होती ती धुवून घेतली, कारण मग हा सारखा सू करते, पाऊस पडते तर मग थोडीशीच होती आता, तर मग धुवून घेतली म्हणजे पटकन सुकून जातात. हॉलमध्ये फॅन चालू ठेवला की होऊन जातं. तर बघूया दिवसभरात काय होते ते तुमच्यासोबत नक्की शेअर करते. तर तुम्ही कंटिन्यू राहा आणि पूर्ण ब्लॉग बघा. आवडला तर लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा. घालूनच आले. काय घेऊन आले? हा ही पिशवी पिशवी सांगितलेली मी. छोटीशी पिशवी आणली बाळाला शेकायला. याच्यात काय आणलं काय माहिती. मी आता चालले गौरांशला आणायला शाळेतून. पावणे सहा वाजले म्हणून टाईम झाला आणि मी याला झोपवते आणि मग भाकरी बनवून घेते. माझ्याशी बोलते, मी खेळवते बघा. मी नुसती नुसती खात खाते तरी पण माझ्याकडे बघून हसते आणि बोलते तर हसते. आता ये बोलतात तेव्हा हसते का बघूया. ए सोना, ए सोना, ए सोना, बबडू, ए बबडू. आवाज येत असेल तुम्हाला थोडा थोडा. हो हा हो हा. काय झालं? घाबरला घाबरला? काय झालं काय झालं काय झालं काय झालं?
हो, लाईट गेली.
काय झालंय हा?
काय केलं? पीठ हा मळायचंय मला, थंड झालं. चहा पिते, अंधार झाला बघा. आता पप्पा बोलताना हसते का बघू. फॅनचा
बाळा, तुझ्या आईस माकड आहे. हसते बघ ते.
पप बाबडू, तुझा पप्पा माकड आहे, तुझा पप्पा माकड आहे.
खिदे खिदळते.
हस हसला हसला बघा,
नाही हसला.
ए ए गुड्डीला तिला दा गुड्डीला दाखवली तर तिला कसं उकर, तेवढा अंधार आहे, तिला उकारी देते तिला.
एब्रोवरती गेली. कपडे घाल रे. काय कोणाले हाय गौरांच्या याचा आहे.
जाकीट
हा काय घेऊन येतील ना त्याचा आत्ता पत्ता नाही, नुसते पैसे वेस्ट करतात.
घ्यायचं तर
पण या घालेल का असा बघा तुम्ही.
हे श-
आ गेल्या वेळेला पण असले चार घेऊन आले येड्यासारखे, नुसते पडले तिथं.
पडलेत. हे पोऱ्या घालेल ना माझा.
पप्पा पैसे वेस्ट करतात, पैसे वेस्ट, पैसे वेस्ट करतात पप्पा.
य. काय आणलं बघू? काय आणलं हे बघ जॅकेट. हे हे काय घालणार आहे का तू? असलं कधी घातलंय का त्यांनी?
जॅकेट आवडतात त्याला, पण
ते ते अटॅच वाला थोडी.
कुठले पण घेऊन येतात. हो का बघ तरी शेणा तू माझ्याकडं का बघतो? माझं पीठ झाला थंड, चल.
फिटिंग करायचंय, फिटिंग उलटा बिलटा काय नाही.
जबरदस्ती घालतात, जबरदस्ती.
ए थांब ना, सरळ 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 बघ ना जरा, थांब ना.
बघू गौरांश. आणि हे कुठं घालायचं?
येडपट, थांब जरा, सांगतो ना.
<laughs> खाली शर्ट वर घाल शर्ट. इथं फिटिंग करू शकते गौरांश, इथं शिलाई मारायची.
थांब जरा. अरे थांब रे येडपट, थांब.
पप्पा गप राहा तुम्ही, लय मास्टर असल्यासारखे नका करू.
अरे याला बघा रे पोऱ्या.
थांब रे, याला बघू दे पहिला, याला बघू दे, याला सरळ करू दे पहिला.
अरे गौरांश, जबरदस्ती आपले नुसते पैसे वेस्ट करायचे काम आहे.
हा घेते घेते म्हणाली ते ग.
सरळ थांब,
हे काय असं,
सरळ थांब.
हा हा हा.
थोडा भारीतला आणलाय.
पप्पाची त्यांचीच पप्पा तो.
हा.
हे काय आहे असं?
अरे तुला नाही समजत, तेरा लाख रुपयाचं जॅकेट आहे ते.
अरे बाबा बाबा, अजून कमी बोललात वाटते मला.
तेरा लाख रुपयाचं नाही आहे.
मग कितीच आहे?
तेरा रुपयाचा.
एक रुपयाचं आहे.
सरळ थांब, सरळ थांब, आवाज नाही पाहिजे तुझा, रुपयाच काढीन बाहेर. सरळ थांब येडपट,
एक रुपयाचं ते.
लय वरती गेलो.
हा रे बाबू, हा झोपा झोपा झोपा. हो. कोणी कोणी
सरळ उभा राहा. काढलं काय?
पाच.
सरळ थांब.
पप्पाला घाबरतय तू?
जा, बाबांना दाखव जा.
हे काय पाठचं वरती आले बघा.
कुठे दे पट्टी दे, बाबांना दाखव.
पप्पा मारला ना मग तुम्ही बघा.
कोण चांगला आहे पप्पाने खूप आवडलं मला, बरोबर आहे सर?
तेच पट्टीने तुला मारेन.
मला नाही आवडलं.
नाही आमचे नाही नाटकी आमचे बघा डेकोरेशन
आवडलं ना तुला? हा काय
बघा डेकोरेशन
मला मारून घातलाय ना वाटलेलं मग.
मजला पाहायला गेलाय.
माझ्याकडे नाही आहे.
हा बाबा माझ्याकडे नाही आहे.
हे धर, धर आली. चल मला लसूण लसूण नाही सोडलेला भाजीला पाहिजे आता लसूण आणि आता पण धर्मात लसूण सोडून दे त्याला.
परत नाटकी करत बसले.
नको नाही गप नाही जरा शांत.
कुठे आहे ते?
मला नाही माहिती.
हा तुला नाही माहिती हम्म?
काय चाललंय बापलेकाचं? या
कुठे आहे ते?
हं.
कुठे ठेवलं? दे लवकर काढ, दे लवकर.
उचला त्याला.
कुठे आहे तिथून काढून दे. चपाती भाजायचं ते का मारायचं नाही, दे लवकर काढून दे.
मग तुम्ही का मारता?
कोण मारतं? मी नाही मारत माझ्या पोराचं.
मारायचं नाही.
एवढंच तुला कधी मी हात तरी लावलाय का?
नाही लावलंय.
नाही ना, काठीने मारतो कधी पण.
लावलंय.
वरडू नको, वरडू नको
हाताने मारतच नाही मी, काठीने मारतो कधी पण. हात नाही लावलाय तुला मी कधी.
नाही लावलंय.
गौरांश, घसा बसेल.
लावलंय.
कधी हात लावला तुला? काठीने मारले कधी पण, हात कधीच नाही लावत. काठी दे नको, कुठे ठेवलं तिथे.
हे बघ केवढं घाण झालं आरसा. ओ फॅन साफ करा जा.
कुठला फॅन? अरे बंद पडलाय ना तो.
चालू आहे, मी सकाळी चालू केलं, चालू झालेला कधीपासून लावलेला मी त्याला.
कधी चालू झाला? बघू चालू कर.
मंडळी बाळ झोपले, दोन तीन बाळ होते ते ती धुवून घेतली आणि <clears throat> कपडे वगैरे झाले टाकून. आता हे थोडेसे आहेत ते ताई टाकतील आणि स्टाईल वरची आई घासणार बोलल्या, तोपर्यंत मी खालचं करून घेते, म्हणजे बाकी काही एवढं नाही आहे. मग हे बघूया कसं काय होतं ते. तर ती ही खालची स्टाईल तेवढी पुसून घेते घासून, मग आई वरचं करते ओटा वगैरे काय करतात तर बघूया. हे सुद्धा मला घासायचं आहे, हे लादी काय घासायला भेटते आणि काय नाही काय माहिती, बघू. चला भांडी होती ती घासून घेतली. आता हे लोक जेवायचे, ताई, आई, बाबा, तिघं जण. तर थोडंसं आहे पसारा तो मग बघूया नंतर. तर आता सध्या मी हे घासून करून घेते. साडेनऊ वाजले, ते लोक गेले तर गणपती बघायला आणि आमच्या इथंच आहे, त्याच्यामुळं ती लोकं तिकडं गेलीत बघायला गणपती बाप्पाला. येतील जरा टायमात. आणि बाबांनी डेकोरेशन केलंय हे तुम्हाला दाखवते. हे बघा, दरवर्षीप्रमाणे असंच असतंय आमचं डेकोरेशन. अजून थोडंसं बाकी आहे. माझा असा विचार होता की ते हे आहेत ना असं ते काय बोलतात तोरण, याला गुंडाळायचं, मग अजून छान दिसलं असतं, होय ना. दरवर्षी आमची अशी डेकोरेशन असते. चला अजून बाकी आहे, पडदा बिडदा लावायचं सगळं.
चला माझं मी काम चालू करते. बाण टब भरला. चला साफ करून झाली माझी थोडीशी स्टाईल. पण नंतर हा उठला आणि काय माहिती रडायलाच लागतंय, काय समजत नाही. दिवसभर आत्ता पण मस्त होता, पण थोडा वेळ अगोदर उठ रडायला लागला तर काही टेन्शन आणायचं नाही. खोकला ना जाता जात नाही. तर आता आई बाबा आणि ताई बसले जेवायला. गौरांश आता टी व्ही बघतोय, त्याला घेऊन येते, आंघोळ करते, झोपायला आणते त्याला. आणि बाकीच्यांना आमंत्रण पाठवलेत गणपतीला, तुम्ही सुद्धा या आमच्या गणपतीला. उद्या रात्री गणपती येणार आमच्या घरी. मग बघूया छानपैकी पॉझिटिव्ह वातावरण करण्याचा मी प्रयत्न करणार आणि मस्तपैकी थोडं थोडं तरी सगळ्यांना नाचायला लावणार गाणे वगैरे लावून. तर चला आता बाळ झोपलंय, गौरांशला घेते आणि त्याला आंघोळीला पाठवते, त्याला झोपवते आणि मी मग आंघोळीला जाणार. चलो
हा घेते घेते हा घेते. ये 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 थांब रे.
वापरा देतो वापरा.
मान
बघितलं कसं कामचोर पण या कसं करायचं आहे यांना माहिती आहे बरोबर.
हा, ये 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 हा ये ये
सध्या ना
हा
ये ये
लाफा हा कामचं
लगेच लगेच चिटकवलं.
आ. ओ अयो अयो कोणी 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 माझ्या सोनूला कोणी एक थोडं हो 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 हो.
आवाज. चल राहिला एक मिनिट, राहिला एक मिनिट, थोडासा, एक मिनिट, एक मिनिट.
बाबी,
ते बघ, आत्या आली बघ, आत्या आली बघ. ए आत्या घे घे घे.
ए बाबू, ए सोना,
हे बघ इकडून फोटो चालू आहे.
आता आगल बिगल हातात
हात ठेवा, प्रसाद घेऊन जावा.
ए सोना, ए बाबू,
हे बघ, हे बघ, हे बघ.
जरा आत्याला द्या.
ए पिल्ली, नको नको, मी आणली मुलतानी माती, मला फेस पॅक नको.
हा, आत्याला.
आईने पकडलं असं पाहिजे आईनं.
ए धर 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 ना, धर ना जरा, धर ना.
झालं, तीस सेकंड ठेवायचं.
नाही नाही नाही
बाबे
हुआ हुआ हुआ.
ना हो हो हो
बाबू, लाबू बुबू,
झालं, थोडस आहे, चल बाकी थोडस बॅलन्स.
हो.
पप्पाची इंग्लिश आहे का आमच्या?
या, पप्पाला असं मारला पाहिजे.
मेरी जान.
पप्पाला एक मारणं झोपला काय खुश होते पप्पाला मारल्यावर.
बाबा जास्त जोरात
ए लाबू बुबू, आला.
हा किती?